शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यामध्ये शिक्षकानं विद्यार्थ्यांना परीक्षेत पास करतो म्हणत लाखो रुपये उकळल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षीचा गणिताचा पेपर पास करून देण्यासाठी पुण्यातील वाघोली भागात असलेल्या पार्वतीबाई गेनबा मोझे या महाविद्यालयातील एका प्रोफेसरनं विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या प्रकरणी कारवाई करत या प्रोफेसरसह चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. परीक्षेत पास करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून दहा ते पंधरा हजार रुपये घेत असल्याचं समोर आलं. प्राध्यापक प्रतीक सातव यासह आदित्य खिलारे, अमोल नागरगोजे, अनिकेत रोडे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. प्राध्यापक सातव हा कॉलेजमध्ये दुपारी झालेल्या पहिल्या वर्षाचा इंजिनिअरिंगचा गणिताचा पेपर रात्री कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा लिहिण्यासाठी देत होता. आरोपीकडून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे गणित दोन या विषयाचे लिहिलेल्या उत्तरपत्रिकेचे सहा बंडल तसेच रोख रक्कम दोन लाख सहा हजार रुपये आणि उत्तरपत्रिका ठेवण्यात आलेल्या कंट्रोल रूमची चावी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. गणित दोन या विषयामध्ये नापास होण्याची भीती वाटते अशा विद्यार्थ्यांना हेरून त्यांच्याकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगनमत करून दहा ते पन्नास हजार रुपये मागायचे आणि त्या बदल्यात त्यांना पुन्हा एकदा परीक्षा सोडवायला देत होते. वाघोलीतील बायफ रस्त्यावरील Parvatibai Genba Moze college of engineering या अभियांत्रिकी महाविद्यालयातील एका प्राध्यापकानं विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन त्यांच्याकडून रात्री प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे परीक्षा झाल्यानंतर देखील रात्री परत तेच पेपर विद्यार्थ्यांना लिहिण्यासाठी हा प्राध्यापक देत होता. त्यासाठी दहा ते पन्नास हजार रुपयांचा रेट ठेवत होता. दरम्यान गुन्हे शाखा युनिट सहाच्या पथकाला या टोळीची माहिती मिळाली आणि हा संपूर्ण गैरप्रकार उजेडात आला. या प्रकरणी प्राध्यापकासह विद्यार्थ्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स उत्तरपत्रिकेचे सहा बंडल, दोन लाख सहा हजार रुपये, उत्तरपत्रिका ठेवलेल्या कक्षाची चावी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.